हाय हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव Vidyanaresh talent. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वटपौर्णिमेसाठी मेकअप लुक. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हा मेकअप लुक झालेला आहे. आईज मेकअप पण एकदम छान झालेला आहे आणि मी डार्क मेकअप अजिबात केलेला नाही आहे, कारण की मला डार्क मेकअप जास्त आवडत नाही आणि आपण साधं पूजेलाच जाणार आहोत, तर म्हणून लग्न वगैरे समारंभासाठी आपण डार्क मेकअप करू शकतो, पण पूजेसाठी असं लाईट मेकअप आणि एकदम सुंदर मेकअप असा छानच दिसतो. तर हा मेकअप लुक तुम्हाला बघायला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे व्हिडिओ. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लास्टमध्ये व्हिडिओला लाईक करायचं आहे, सब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि छान छान कमेंट द्यायचे आहेत मस्तपैकी. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की स्किन केअर रुटीन हे खूप गरजेचं असतं मेकअपच्या पूर्वी. आता तर मी फेसवॉश वगैरे करून घेतलेला आहे माझ्या व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मी आता माझ्या स्किनला असं छानपैकी निवियाचं जे सॉफ्ट मॉइश्चरायझर असतं ते मी लावून घेतलेलं आहे. त्याने काय होतं ना, आपली स्किन ही एकदम मुलायम होते, सॉफ्ट होते आणि त्याच्यामुळे जो आपण नंतर मेकअप करणार आहे तर तो मेकअप व्यवस्थित बसतो. तर म्हणून आपण मेकअपच्या पहिले असे स्किन केअर रुटीन करणं खूप गरजेचं असतं. आणि आता बघा वटपौर्णिमेला जात असतो आपण, तेव्हा थोडं ऊन असतंच हे नऊ दहाच्या सुमारास किंवा अकराला आपण जसं वेळानुसार जातो तेव्हा तर सनस्क्रीन लावणं हे खूप गरजेचं असतं स्किनला. तर त्याच्यामुळे मी आता मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर सनस्क्रीन लावलेले आहे. आणि तुम्ही सनस्क्रीन लावल्यानंतर थोडा तिला वेळ द्या, कारण की लगेच तुम्ही जर फाउंडेशन लावलं तर तुमचा मेकअप काळा जास्त पडतो, कारण की सनस्क्रीन हे व्यवस्थित त्वचेमध्ये गेलेलं नसतं, त्याच्यामुळे मेकअप हा काळा पडतो. तर आता सनस्क्रीन लावून माझं झालेलं आहे आणि दोन सेकंदचा वेळ मी घेतलेला होता. तर आता मी लॅक्मेचं मॉइश्चरायझर घे सॉरी मॉइश्चरायझर म्हणते फाउंडेशन घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी हे फाउंडेशन असं व्यवस्थित स्किनला लावणार आहे. आता तुम्ही बघू शकता स्किनवरती ते व्यवस्थितपणे गेलेलं आहे. हे लॅक्मेचं नाईन टू फाईव्ह मॉइश्चरायझर आहे आणि माझा शेड आहे वॉर्म वन एटी. खूप छान आहे हे मॉइश्चर फाउंडेशन. तर मला हे खूप आवडतं आणि व्यवस्थित मा आपल्या इंडियन स्किन टोननुसार ह ब बसतं. आणि फाउंडेशन घेताना तुम्ही कधीही आपल्या स्किन टोननुसारच घ्या आणि जर आपण फाउंडेशन एक शेड डार्क एक शेड लाईट घेतलं तर आपला मेकअप हा काळा वगैरे दिसतो आणि मग आपण म्हणतो की आपण आपण मेकअप नीट नाही केलं, पण तसं काही नसतं. तर आपण सनस्क्रीन लावल्यानंतर लगेच फाउंडेशन नाही लावायचं आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा मेकअप काळा पडतो. मी भरपूरदा मी असं केलेलं आहे चुका ह्या, तर त्याने काय होतं माझा मेकअप खूप काळा पडायचा. नंतर मग मी त्या चुकांमध्ये थोडी दुरुस्ती केली आणि आता मी थोडंसं वेळ देऊनच थोडा मेकअप करते व्यवस्थित ना, तर तो मेकअप कधीच असं लवकर काळा नाही पडत. पण सगळ्यांचाच मेकअप आपल्याला दिसतो, जसं टी व्हीमध्ये म्हणा किंवा आपण रील वगैरे बस बघतो इन्स्टाच्या, सगळ्यांचा मेकअप फ्लोही दिसतो, पण तसं नसतं, त्याच्यामध्ये भरपूर असे फिल्टर लावलेले असतात, त्याच्यामुळे काय असतं ना तो मेकअप छान दिसतो. पण पण आपण जर अशा व्यवस्थित पद्धतीने मेकअप केला तर आपला मेकअपही खूप छान दिसेल. आणि प्रत्येक ठिकाणी काय असतं ना, असं फिल्टर वगैरे लावून ते दिसतं, त्याच्यामुळे आपण म्हणतो आपल्याला तर तसं मेकअप जमलंच नाही, तसं काही नाही आहे. आपल्याला मेकअप जम जमतच असतो आणि त्यांचाही मेकअप जर आपण जवळून बघितला ना तर तसाच दिसत असतो. आता हे फाउंडेशन मी जे घेतलं आहे ते व्यवस्थित असं स्किनवरती असं छान लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हाताने बोटांनी जर लावता येत असेल तर तुम्ही तेही लावू शकता. हा जो स्पंज, हा जो ब्लेंडर मी घेतलेलं होतं तर ते मी थोडंसं मेकअप करण्याच्या पहिलेच मी ते भिजवून वगैरे ठेवते आणि त्याच्यानंतर ब्लेंडिंग व्यवस्थित होतं त्याने. आता मी माझं फाउंडेशन गळ्याला, कानाला असं छान लावून घेतलेलं आहे, नाहीतर मग चेहरा गोरा दिसतो आणि मान काळी दिसते म्हणून. आता हे स्विस ब्युटीचं मी कन्सिलर घेतलेलं आहे आणि ते मी जिथे जिथे माझे काळे डाग वगैरे आहेत, असं पिंपल्स गेल्यानंतर एखादा डाग राहूनच जातो तर त्या त्याला लावून घेतलेला आहे. आणि जे आपले जे डोळे माझे आहेत तिथे थोडे सर्कल झालेले आहेत त्याच्यामुळे पण तर ते थोडंसं मी लावून घेतलेलं आहे. तर आता माझा मुलगा अकरावीला आहे, तर आता थोडंफार <laughs> तर हे होतं स्किनमध्ये थोडेसे चेंजेस येतातच, तरी पण त्या मानाने स्किन खूप छान आहे अजून पण. तरी तरी आपण तिला जर आपण व्यवस्थित आपली स्किन म्हणा किंवा आपलं बॉडी वगैरे जर मेंटेन केलं तर खूप छान राहते. तर आता मी ते लावून घेतलेलं आहे कन्सिलर, पण लगेच तुम्हाला त्याच्यावरती आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर जे जे काही तुमच्या असेल ती लगेच सेट करायची आहे. कारण की त्याने काय होतं, जर आपण लवकर सेट नाही केली तर आपल्याला थोडंसं असं रे रेषा वगैरे दिसायला लागतात डोळ्यांवरती, जे थोडे थोडे बारीक बारीक ज्या रे लाईन्स असतात ना त्या दिसतात, तर त्याच्यामुळे ते दिसू नये म्हणून आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर लगेच लावायचे आहे. आता बघा मी ॲब्रो सेट करून घेत आहे. तुमच्या ॲब्रो ज्या शेपनी असतील तर किंवा मोठ्या किंवा थोड्याशा छोट्या, तुम्हाला जसं योग्य तुमच्या चेहऱ्यावर छान दिसत त्या पद्धतीने ॲब्रो तुम्हाला सेट करायलाच पाहिजे, तेव्हाच मेकअप खूप छान दिसतो. तर मी ॲब्रो पटापट अशा करून घेतलेले आहे आणि मी एक न्यूड शेड घेतलेला आहे, हा नायकाच्या पॅलेटमधून घेतलेला आहे. तर तो न्यूड शेड तुम्हाला पहिले लावून घ्यायचा आहे आणि तो पण असं जेलेबी जी आपण करतो ना तशाच पद्धतीने असं गोल गोल मोशनमध्ये लावून घ्यायचा आहे. तुम्हाला ब्लेंडिंगसाठी तुम्हाला खूप टाईम द्यायचा आहे आईज मेकअपला. बाकीच्या याला थोडासा कमी दिला तरी चालतो, पण डोळ्यांच्या मेकअपला खूप थोडा जास्त ब्लेंडिंग वगैरे व्यवस्थित झालं ना तर मेकअप खूप छान दिसतो. तर आता मी हे लॅक्मीचंच आयलायनर घेतलेलं आहे. तर लायनर लावताना मला खूप प्रॉब्लेम यायचे पहिले, पण आता थोडं कमी झालेलं आहे, कारण की नेहमीची प्रॅक्टिस करून करून तुम्ही डोळा असं पकडून ठेवा, त्याने काय होतं ना, आपण जेव्हा असं लावतो ना तेव्हा तो एकदम व्यवस्थित आयलायनर लागला जातो. कारण की आपल्याला जास्त प्रॅ ज्यांना कोणाला प्रॅक्टिस नसते त्यांनी असा डोळा पकडून लावला तरी चालेल. काही काहींना एकदम जास्त प्रॅक्टिस असते तर मग ते डोळा ओपन करूनसुद्धा आयलायनर एकदम छान लावून घेतात. पण ज्यांना प्रॅक्टिस नसेल, माझ्यासारखी थोडीशी कमी असेल, तर त्यांनी अशा पद्धतीने आयलायनर लावून तुम्ही बघू शकता आता किती सुंदर असं आयलायनर लावलं गेलेलं आहे. तर आता मी काजळ पेन्सिल घेतलेली आहे, ही पण ला लॅक्मीची काजळ पेन्सिल आहे, अशी मी ती इनर कॉर्नर ते आउट कॉर्नर असं लावून घेते आहे, कारण की त्याने आपले डोळे एकदम सुंदर आणि मोठे असे दिसतात आणि आपला लुक हा महाराष्ट्रीयनचा असल्यासारखा. वटपौर्णिमेला आपण जेव्हा जातो ना तर आपले डोळे असे सुंदर असे छान दिसायला पाहिजे, म्हणून मी आता मस्त अशी काजळ पेन्सिल लावून घेतलेली आहे. मला काजळ लावायला खरंच खूप आवडतं, त्याने काय होतं ना डोळे थोडेसे छान पण दिसतात मस्त असे. आता मी हा ब्लश घेतलेला आहे, खूप छान आहे हा ब्लश, मला खूप आवडतो. असं बोटाने लावून घ्यायचा आहे आणि जे मी ब्लेंडर तुम्हाला दाखवलं त्याने आपण फाउंडेशन सेट केलं होतं, तर त्याच्याच एका साईडने मी ब्लेंडनी ब्लश हा सेट करून घेत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ब्लेंड ब्लेंडरचे दोन म्हणजे अर्धा ब्लेंडर मी फाउंडेशनसाठी यूज केला आणि आता अर्धा मी याच्यासाठी यूज करते आहे ब्लशसाठी. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लश लावून घ्या आणि ब्लश लावल्यानंतर त त्याच्यावर आपल्याला लगेच आता झालेलं आहे. आता माझं ब्लश वगैरे लावून झालेलं आहे. तर इथं मी थोडंसं काउंटरिंग करून घेत आहे, कारण की माझी थोडीशी डबल चिन आहे, दिसते आहे थोडीशी, तर म्हटलं थोडंसं आपण काउंटरिंग करून घेऊया. जर तुम्हाला तुमच्याही असं चेहऱ्यावरती किंवा मानेवरती थोडंसं डबल चिन वगैरे आलेली असेल तर तुम्ही असे तिला लपवण्यासाठी अश अशा पद्धतीने खालच्या दिशेने तुम्ही काउंटरिंग करू शकता. आणि आता बघा गालावरती जर तुम्हाला जर तुमचे गाल थोडेसे गबे असतील <laughs> मोठे असतील थोडेसे, समजा कोणाचे गाल खूप गबू गबू असतात तर त्या त्यांना असं खालून वरच्या दिशेला असं काउंटरिंग करायचं आहे, जेणेकरून काय होतं ना एकदम छान काउंटरिंग होऊन जातं आणि चेहरा हा आपला खूप छान टोकदार असा छान चेहरा दिसतो. आणि जे काही एक्स्ट्राचं जे काही आहे मांस वगैरे आपल्या चेहऱ्यावरती तर ते लप लपतं मेकअपने. खूप काही असं मेकअपमध्ये आहे, जर आपण व्यवस्थित केला ना मेकअप तर खूप काही असं लपवता येतं आपल्याला मेकअपने, पण तो व्यवस्थित करता यायला पाहिजे आणि थोडं थोडं व्यवस्थित ब्लेंडिंग पण करता यायला पाहिजे. तर आता बघू शकता तुम्ही माझं छान असं काउंटरिंग वगैरे झालेलं आहे. तर मी एक थोडंसं शिमर शेड घेतलेला आहे आणि तो डोळ्यांच्या वरती लावून घेतलेला आहे, जेणेकरून माझे डोळे अजून छान चमकदार दिसतील. आता मी ही लिपस्टिक घेतलेली आहे. मी लिप लायनर वगैरे काही जास्त लावलेलं नाही आहे आणि तर मी आता पिंक कलरची लिपस्टिक लावलेली आहे, कारण मी पिंक कलरची लिपस्टिक जास्त आवडते. सो आता लिप लायनर होतं पण मी लावलं नाही, तर आता बघू शकता तुम्ही. आणि आता मी मस्कारा घेतलेला आहे, तर मस्कारा लावल्याशिवाय मेकअप पूर्णच होत नाही, कारण की जेव्हा आपण मेकअप पावडर लावतो, लूज पावडर लावतो किंवा कॉम्पॅक्ट पावडर लावतो किंवा फाउंडेशन, तर त्याने काय होतं ना पापण्यांवरती त्याचं थोडंसं का असे ना पडतंच ते पावडर वगैरे, तर त्याने भुऱ्या पापण्या दिसतात एकदम अशा पांढऱ्या पांढऱ्या, तर सो ते नाही दिसाव्यात आणि आपलं एकदम छान I look यावा म्हणून मी असं मस्कारा वगैरे लावून घेते. आणि त्याच्यानंतर मी आता छान अशी टिकली लावलेली आहे, जेणेकरून माझा मेकअप हा परिपूर्ण होईल आणि छान दिसेल. तुम्ही बघू शकता असं छान मेकअप झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला एक छोटीशी हेअरस्टाईल सांगते आहे. ही हेअरस्टाईल खूप सिंपल आहे. तर तुम्हाला असं प पद्धतीने छोटासा भांग पाडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडे थोडे केस घेऊन असा पफ तयार करायचा आहे, जेणेकरून आणि नंतर त्याला सेफ्टी पिन से एकदम असं लावून घ्यायची आहे सेफ्टी पिन व्यवस्थित.
तो सेफ्टी पिन सिक्युअर केल्यानंतर तुम्हाला एक एक असे थोडे थोडे अशी साईडनीसुद्धा आपल्याला आपल्या ज्या केसांच्या लटा आहेत त्या घ्यायच्या आहे आणि त्यांनासुद्धा एकदम सेफ्टी पिन लावून असं बांधून घ्यायचं आहे मागे आपल्याला आपल्या चेहऱ्याच्या आकारानुसार व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता किती छान हा लगेच म्हणजे एक सेकंदात हा पफ होऊन जातो आणि जास्त टाईम पण लागत नाही आपल्याला ही हेअरस्टाईल करायला. आणि मग सगळे केस एकत्र घेऊन तुम्हाला असं आपण जो जुडा बांधतो ना डेली यूजमध्ये, तर थोडंसं असं मानेवर तो बांधायचा आहे, जास्त वरती नाही बांधायचा आहे, थोडं मानेवर खाली बांधायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी जो नॉर्मल आपलं रबर बँड असतं तर ते मी लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे सणावाराला गजरे वगैरे असतातच, पण आता माझ्याकडे नाही आहे, तर म्हणून मी आता ह्या जो मी मिशोवरून मागवलेला होता एक गजरा, तोच मी रेडीमेड गजरा त्याला अटॅच करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही आता किती सुंदर मेकअप लुक तयार झालेला आहे, बिना पार्लरवालीचा हा मेकअप लुक तयार झालेला आहे. तर असा मेकअप लुक तुम्हालासुद्धा घरी करताच यायला पाहिजे. आता मी सिंदूर वगैरे लावून अशी फुल अशी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला मी फायनली लुक दाखवते किती छान दिस दिसत आहे. आणि मेकअप पार्लरमध्ये जाऊन वेळ पण जातो आणि आपले पैसे पण जातात, ते वाचवण्यासाठी आपण जर घरच्या घरी असा मेकअप केला तर खूप छान दिसतो. आणि जर तुम्हाला मोकळे केस हवे असेल तर तुम्ही त्याच हेअरस्टाईलवरती असे मोकळे केस पण सोडू शकता. आता एका साईडचा मी पिन काढून घेतलेला आहे, तर एक आणि एका साईडला पिननी सिक्युअर केलेला असल्यामुळे सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान हा मेकअप लुक दिसत आहे. आणि केस पण एका साईडनी बांधलेले, आणि जर तुम्हाला मोकळे ठेवायचे असेल अशा पद्धतीने केस तरी तुम्ही ठेवू शकता. तर हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला? बाय.